नमस्कार शेतकरी मिन- मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता झेंडूचा बाग आहे. आता फुलं चालू आहे विक्रीला भरपूर, शंभर रुपये किलो ना. य शेतकरी आहे, अं, शेताचा मालक आहे हा, समोर उभा आहे तो. यानं नवीन हे लावलेला आहे बाग हा याचा बा झेंडूचा एकदम छान आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. चला समोर चाल बरं.
चला समोर.
यानं आता लावलेला आहे एक एकर हा, तुम्ही बघू शकता एकदम छान आलेला आहे. आणि याला एक एकरमध्ये भरपूर, अर्धा एकरमध्ये भरपूर लागतो. आणि एक एसनीला वगैरे जवळपास दोन एक क्विंटल निघतो आहे माल तिसऱ्या दिवस तिसऱ्या दिवशी. आणि माल पण एकदम छान आलेला आहे, गोल गिटिंग आहे आणि गोल एकदम गोल झेंडू आहे. त्याच्यात पाणी वगैरे असं थांबत नाही पाऊस पडला तर थोडंसं पण. आणि याला मागणी भरपूर आहे मार्केटमध्ये. आता कसं आहे, गणपती बसलेले आहे, महालक्ष्मी त्यामध्ये, त्याच्यामुळं मागणी भरपूर होती फुलाला. तुम्ही बघू शकता एकदम छान आलेले आहे. आणि त्याची हाईट बी भरपूर जवळपास दोन चार फूट आहे. एकदम छान आलेलं आहे बाग. बघा मित्रांनो, एकदम छान आलेलं आहे. शेअर्स करा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला याची कमेंट करून सांगा. जय हिंद.